jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सोमवारी दिवसभरातील पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी धरणातील विसर्ग मात्र कायम आहे. नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून गोदावरी जायकवाडीच्या दिशेने त्रेचाळीस हजार आठशे बत्तीस क्युसेक वेगाने विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीला छोटा पूर आलाय. कमलापूर बंधारा पाण्याखाली गेलाय. गेल्या तीन दिवसांपासून दारणा आणि गंगापूर धरणाच्या पाणलोटात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. घाटमाथा पावसाने झोडपून काढलाय, त्यामुळे पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. दारणा धरणाच्या पाणलोटात तीन अंकी पाऊस झालाय. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे मंगळवार दिनांक आठ रोजी गावाच्या मध्यवस्तीत मध्यरात्री दहा ते बारा अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून गावाच्या पेठेत राहणाऱ्या हिरालाल धोंडल यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील कपाटातील तसेच इतर सामानाची उचाकपाचक करून हिरालाल धोंडलकर वय पंच्याहत्तर वर्ष यांना मारहाण करून त्यांच्या पत्नी अरुणाबाई धोंडलकर वय सत्तर वर्ष यांना देखील चोरट्याने लोखंडी गजाने मारहाण करत त्यांच्या अंगावरील अंदाजे चार लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने बळजबरीने ओरबाडल्याने कानाला मोठी जखम झाली होती. तसेच शेजारील पांडुरंग पाथरकर यांच्या स्टेशनरी दुकानाचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुकानातील गल्ल्यामधील तीन हजार रुपयांच्या आसपास रोख रक्कम, पंधरा हजार रुपये किमतीचे बेंटेक्सचे दागिने तसेच वीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन चोरटे पसार झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक रामहरी खेडकर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप, गुप्तवार्ता विभागाचे भगवान सानप, पोलीस कॉन्स्टेबल एकनाथ गरकळ आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी करून पंचनामा केला. यावेळी गावचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, भारतीय जनता पार्टीचे नेते तुषारभाऊ वैद्य, शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, बालमटाकळी सेवा संस्थेचे माजी चेअरमन हरिश्चंद्र घाडगे, सेवा संस्थेचे माजी चेअरमन प्रशांत देशमुख, अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष कमुभाई शेख आदींनी सदर घटनेचा तपास जलद गतीने करण्याची मागणी केली. शेअर मार्केटच्या नावाखाली लाखो रुपयांना गंडा घातल्याची माहिती असताना जादा परतावा देण्याच्या आमिषाला भुललेल्या नगर, श्रीगोंदा, पारनेरसह राज्यातील हजारो नागरिकांची फसवणूक झाल्याची चर्चा सुरू आहे. पुण्यातून सुरू झालेला हा खेळ पारनेर तालुक्यातील सुपा तसेच श्रीगोंदा येथे येऊन पोहोचल्याची माहिती सूत्रांनी दिली. शेअर मार्केटच्या नावाखाली गंडविणाऱ्या मल्टीस्टेटचा भांडाफोड करण्याकरिता श्रीगोंदा बाजार समितीचे संचालक बाबासाहेब जगताप यांनी पुढाकार घेतलाय.
कोपरगावात पावसाने पाठ फिरवल्यामुळे शेतकरी चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पेरणी वाया जाण्याची भीती व्यक्त केली जाते. दारणा व गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने तूर्त पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. नाशिक जिल्ह्यात पडणाऱ्या धुवाधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत आणखी लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान गोदापात्रात पाण्याची पातळी वाढत आहे. नदीकाठच्या गावांना पाटबंधारे व महसूल विभागाने सतर्कतेचा इशारा दिलाय. इन्फिनाइट बीकन या खासगी कंपनीच्या नावाखाली कोट्यवधींच्या परताव्याचे आमिष दाखवून तब्बल त्र्याहत्तर लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. श्रीगोंदा पोलिसांनी या प्रकरणी महाराष्ट्र व बाहेर गावातील बारा आरोपींविरुद्ध बी एन एस व विविध कलमान्वये कायदा तीन अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल केले आहेत. फिर्यादी नितीन अंबादास गांगर्डे, तालुका कर्जत यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक पंधरा सप्टेंबर ते दोन हजार चोवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस दरम्यान श्रीगोंदा तालुक्यातील कुलवडगाव परिसरात वेळोवेळी त्यांना आणि इतर साक्षीदारांना महिन्याला सहा ते आठ टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवण्यात आले. आरोपींनी संगनमत करून त्यांच्याकडून लाखो रुपयांची गुंतवणूक करवून घेतली. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या राहता मंडलाच्या अध्यक्षपदी कार्यरत असलेले डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी भाजप राहता मंडळाची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. या कार्यकारिणीची रचना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली असून यात एकूण त्रेसष्ट पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. श्रद्धा आणि त्याचे प्रतीक असलेल्या धार्मिक स्थळांचा व तीर्थक्षेत्राचा विकास आवश्यक आहे, त्यातून संस्कृतीचे संवर्धन होत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. आषाढी एकादशीचा मुहूर्त साधत राज्य शासनाच्या पर्यटन विभागाच्या तीर्थक्षेत्र व पर्यटन विकास अंतर्गत माहेगाव देशमुख येथील श्री अमृतेश्वर महादेव मंदिर परिसरातील सभामंडप व सुशोभीकरणाचे काम आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते नुकतेच सुरू झाले. या प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान पेरण्या झालेल्या खरीपाच्या पिकाला पावसाची गरज असताना तीन आठवड्यापासून पाऊस झालेला नाही, त्यामुळे हे पंढरीच्या पांडुरंगा वरुण राजाला पुन्हा कोपरगाव मतदारसंघावर कृपा करण्यास सांगावी व माझ्या बळीराजाला सुखी करावे असे साकडे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी पंढरीच्या पांडुरंगाला घातले. शिवपानंद क्षेत्रस्था चळवळ अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी नारायण गव्हाण शिवरस्त्याच्या संघर्षातून सुरू झाली.
प्रशासकीय कार्यालयात न्याय न मिळाल्यामुळे न्यायालयाचे दार ठोठावे लागले. हे करत असताना पारनेर तालुक्यात अनेक शेतरस्ते पीडित शेतकऱ्यांना संघटित करत वेळोवेळी तहसील कार्यालयावर आंदोलने केली. या आंदोलनात जोपर्यंत माझ्या शेवटच्या भावाला दर्जेदार शेतरस्ता मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही चळवळीने महासंकल्प केला असून तालुका प्रशासनाकडून वेळोवेळी अवमान करण्यात आलाय. पारनेर तहसीलवरील पेरू वाटप आंदोलनातील पेरू तहसीलदारांनी फेकून दिले, यामुळे न्यायालयाचे दार ठोठावण्यात आले. नगर जिल्ह्यासह राज्यभर वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या गंभीर विषयाची वेळोवेळी संसदेत तसेच केंद्र शासनाकडे ठामपणे मांडणी करणारे खासदार निलेश लंके यांना मोठे यश मिळाले असून केंद्रीय पर्यावरण व वन हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाला स्पष्ट व तातडीने व अंमलबजावणी योग्य निर्देश दिले आहेत. या संदर्भात पाठपुरावा करताना खासदार लंके यांनी मंत्री भूपेंद्र यादव यांना निवेदन सादर केले होते. गोरक्षणाच्या नावाखाली गायी घेऊन जाणाऱ्यांवर रस्ता लुटीचा कट रचणाऱ्या एका टोळीचा श्रीगोंदा पोलिसांनी पर्दाफाश करत अवघ्या चार तासात चार जणांना अटक केली आहे. या कारवाईत एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक सहा जुलै रोजी पहाटे पाच वाजून दहा मिनिटांच्या सुमारास फिर्यादी श्री मिलिंद बाबासाहेब जोगदंड हे दोन गायी व एक गोरा घेऊन कर्जत तालुक्यातील चिचोली काळदात येथे जात असताना श्रीगोंदा जामखेड रोडवरील भावडी गावाजवळ एका पांढऱ्या रंगाच्या विना नंबरची कार व काळ्या रंगाच्या मोटारसायकल थांबवण्यात आल्या. त्या ठिकाणी असलेल्या चार इसमांनी गोरक्षक असल्याचे भासवत फिर्यादीची गाडी अडवून गायी कापण्यासाठी नेत आहात असे सांगत त्यांना शिवीगाळ, मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.